तर रामराम मंडळी, आता वाजले पहा 11:30 दुपारचे. आणि मंडळी, आता इकडे मी शेताकडे आलो पहा. तर शेताकडे आज मी एकटाच आलो आणि आपल्या सगळं छोटा ड्रोन आहे. तर मंडळी, आता आपल्याला फवारायचा पहा कापूस. त्याच्या इकडं आता मी शेताकडं आपलं औषध आणि पेट्रोल घेऊन आलो पहा. तर बाबा आता मागून पेट्रोल पंप आणत, म्हणजे ते फवारायची यंत्र समजा, फवारी पंप. तर आमच्याकडे पेट्रोल पंप म्हणतात ग्रामीण भागात बरं खरं म्हटलं तर. आता तुम्हाला आता औषध दाखवतो कोणतं कोणतं म्हणून, हा का नाही. तर हे औषध समजा आता झोर ठेवलेलं आहे. तर मंडळी, एवढी गरमी वाली म्हणसाल, लय गरमी वाली आणि आभाळ निघालं, ऊन पडायले. त्याच्याने कसं जरा दमट वातावरण आहे, त्याच्यामुळे जरा गरमी व्हायली. आता तुम्हाला औषध दाखवतो पाहिजे मी. आता हे जे झोरे आहे काय झोरात औषध पहा. आता हे काय करतो, हे झोरातलं औषध काढून तुम्हाला दाखवतो पहा. तर मंडळी, हे पाहिजे तशी हे दोन औषधं पहा. हे दोन औषधं आपल्याला आता फवारायचे पहा. पाहिजे तशी एक पकडी उडायली हो ना. हे जे औषध आहे का, हे औषध समजा जे पांढरी माशी का त्याला वापरतात. पण हे काल वापरतात एवढं कोणाला माहीत आहे बा. हे बाबा आणि औषधं हो का नाही. तर हे दोन औषधं आपण आता फवारू हो का नाही. तर मंडळी, आता बाबाच्या पा शेतामध्ये आणि आता आमचं आता फवारा चालू बा कापूस. आता तुम्हाला आवाज येत असं बरोबर, कसं त्या म्हशीचा आवाज आहे ना लय जोरात येते पहा. कांटाळा पण बसतात एवढ्या, हो का नाही. एकदम भयानक आवाज येतो, जोरात आवाज येतो लगेच. तुम्हाला आवाज पण येत असेल मग बहुतेक, आहे का नाही. एवढ्या जोरात आवाज आला पहा. आता तुम्हाला मी दाखवतो, इथं पंप आपला चालू आहे, फवारा चालू पहा, तुम्हाला दाखवतो मी पहा. हे पहा, इकडं आपला फवारा चालू आहे कापूस इकडं. हे पहा, इथे आपले बाबा इथं कापूस फवारा आहेत. आणि हे तशी औषध बा आपलं काढून ठेवलेलं बरं, या बकेट औषध काढून ठेवलेलं आपण, हा का नाही. आणि हे पाणी आपण हे पाणी आपण वापरायला गेलो असं फवारायला, हा का नाही इथं. तर म्हणजे आता तशी मी काम पहा इथे काय करायला माहिती आहे का, त्याला पाणी आणून द्यायलो, औषध टाकून द्यायलो. आणि ते पंप आहे का, ते पंप उचलून द्यायचं काम मी करायला होता. आणि ते फवारीत पहा, हा का नाही त्याच्यानं. तर हे आपलं काम लागलं, हा का नाही. तर चला मग आता पटापट फवारून घेऊ. पटापट तर होणार नाही, म्हणजे कसं आहे, एवढा चिखल आहे याच्यामध्ये. ते पंप आहे ना पाठी घेऊन समजा चालता येईल बरं, एवढं असं आहे. एकदम पाणी झाले त्याच्यामध्ये, एवढा चिखल आहे ना, लय बाहेर चिखल आहे, हा का नाही. चला मग. ते म्हणजे पाहिजे तशी एवढा चिखल आहे याच्यात, या कापसामध्ये, हे पाहिजे, हा ना. ह्या चिखलामुळे ना हे पंप घेऊन चालतंय ना पहा, त्याच्या लय हळूहळू हळू चालायला लागलं याच्यामध्ये, हा ना. तर आपल्याला एवढा सगळा कापूस आहे का, ते सगळं फवारायचा बा आपल्याला, हा का. मस्तपैकी ऊन पडायला वाटतो, जरा पाऊस झालाय तशी, पण आम्ही पावसामध्ये फवारत असत पहा, हा का इकडे.
तर मंडळी, आता आमचं फवारणं झालं पहा. आणि आता हे दोघं जण गेले पहा घरी. कोण? आता आई बाबा गेले पहा घरी. तर आता नेमकंच जेवण घेऊन गेला आम्ही. आणि ते आता ते पंप नेऊन त्याला घरी गेले पहा. आणि पुन्हा कसं आता संध्याकाळी पुन्हा भाजी विकायला जायचं पहा बाबाला, का नाही? तर ते भाजी विकायला तर गावात नाही, मात्र शेजारच्या गावात जायचं त्याच्यानं. ते जरा लवकर गेले घरी, का नाही? तर आता समजा 4 वाजून गेले का बहुतेक. तर पुन्हा आता आपण आता मी ना आपला छोटा डॉन नाही, छोट्या डॉनला आता बांधून ठेवलं घरी. म्हणजे छोट्या डॉनला मी आता बांधून ठेवलं होतं शेतामध्ये. म्हणजे कसं आता ते मागं लागलं बाया ते छोट्या डॉनला, हा का नाही? या बाबाच्या मागं लागलं होतं, त्याच्यानं आता इथं बांधून ठेवलं मी. हे पाहिजे याला मी बांधून ठेवलं छोट्या डॉनला, ते मागं लागलं होतं घरच्या, हा नाही? त्याच्यानं पाहते तसं तिकडंच पाहिले ते, हा का नाही? त्याच्यानं तर म्हणजे आता आपण काय करू माहिती आहे खरं म्हणलं तर आता आपण जरासं खाली एकदा चक्कर मारू, हा का नाही? म्हणजे कसं वानर गिनर का पाहू नका, हा का नाही? चला मग आता पहा इकडं पुन्हा वानर आहेत का बहुतेक. इकडं फटाकडे फोडायला कोण का, तुम्हाला आवाज आला असेल, हा का नाही? चला मग एकदा खाली जाऊन पाहू आपण. तर मंडळी, आता इकडं वानर आणले होते पहा इकडं पोरानं, गावातच होतं ते, जगणे होतं त्याचं नाव. ते त्यांना आमच्याकडे काढून दिले बा वानेर हो. त्यांना म्हणलं बा वानेर काय करा आता जरा पुढे नेऊ म्हणलं. तर मग आम्ही दोघं तिघांनी समजा आता जरासे वानेर ते पुढे नेऊन घातले, का नाही? ते गेले दोघं जण गेले बाकीचे, पुढे नेऊन घातले वानेर ते ना. आणि आता मी इकडं पुन्हा आता गेलो आपल्या शेताकडं, का नाही? तर चला मग जरा शेताकडे जरासं जाऊ, बसू जरा. खूप कसं जरासं लवून लागेल आणि पुन्हा गरमी व्हायलेली आहे, का नाही? चला मग काय करावं, आहे का नाही? तरी आपण एखादं वानेर मागं सुरू आहे का पाहू आपण. दिसलं दिसलं का नाही? दिसलं तर मग त्या रट्टत आपण, आहे का नाही? गुलेल ना काय नाही. तर मग चला आपण, आहे का नाही, चालू पुढं आता शेताकडं. तर मंडळी, यानं चालतंय ना काय नाही, एवढा चिखल आहे ना, का नाही? या बाई तशी यानं एवढा चिखल आहे, चालता येत नाही बा. आणि यानं आहे ना खरं म्हणजे काटे येतं आणि पाच पाच चप्पल ना काय नाही मी या बाई. म्हणजे कसं आहे, चप्पल घालून इकडे चालता येत नाही बाबा बस, का नाही? त्याच्यानं लय चिखल राहते ना इकडं पा, हे का? आणि हे आता इकडून हे आपलं वावर पा, बेचं केलं आहे माणसाचं आलं. माणसाच्या मागं मागे इथून पण ढोरं पण यायले का का शेळ्या फिळ्यासाठी आले तिथून. आणि कसं जरा चांगला तार बांधावं आपल्याला पाहिजे. आणि हे आपला मळा होता काकड्याचा, काकड्याचा संपले आता, का नाही?
आणि हे पाहा एक, आणि हे पाहा इथे इकडे हे ढोरे आहे पहा. बहुतेक याच्या मागं गंग्या आहे का नु? बरोबर गंग्याच आहे. हे पहा इथे गंग्या पहा. का गंगू? पाहि त्याचा हात पहा. तुम्हाला जरा असं झूम करून दाखवतो. किंवा हे गंग्या पहा. हे त्यानं ढोरं आणली इकडे गंग्यानं. हे का? गंगू चला घरून बेगीनच. का गंग्या, का चला घराला? 4 वाजता का रे? बर, जाय मग जाय. ते मंडळी, ते म्हणे टाईम झाला का नु त्याचा घराला जायचा. त्याच्यानंतर जरा बेगीन झालं बा घराला ते 4 वाजलेच, है का नाही? तर मंडळी, त्याला आता घरात जाऊ देऊ. आपण बसू इथंच, का नाही? आपण कमीत कमी समजा 6, 6:30 जाऊ बा घराला. हा, त्या म्हणजे कसं आहे, आपला टाईमच येते 6, 6:30. तोपर्यंत बसू आपण इथंच, है का नाही, शेतातच. चला मग काय, आहे का नाही? तर मंडळी, आता आपला हे दुसरा दिवस आहे पहा. आणि मंडळी, आता इकडं मी शेताकडे आलो पहा पुन्हा एकदा. तर मंडळी, आता वाजले पहा सकाळचे 8 वाजलेत. मंडळी, आता इकडे मी वानेर पाहायला आलतो पहा. तर वानेर काय आता जवळपास नाहीत पहा, हा का नाही? तर वानेरचा आवाज येऊ लागला, बहुतेक ते लय लांब आहेत का नाही, हो ना वानेर त्याच्यानं. तर आता 9 वाजले आहेत. आता काय करा, आता आपण जाऊ आता घरी, आहे का नाही? म्हणजे कसं आहे, पुन्हा आता आपल्याला शेताकडे जायचं आहे. आणि पुन्हा आपल्याला कसं काय करायचं माहिती तुम्हाला सांगू का? आता आपल्याला जायचं पण नांदेडला. नांदेडला काम जायचं तुम्हाला सांगू का? काम आहे जरासं आपल्याला नांदेडला, है का नाही? त्याच्यानं तर मग चला आता पटकन जाता घरी, है का नाही? चला मग. तर मंडळी, आता मी इकडं शेतामध्ये आलो पहा पुन्हा, जेवण गिवण करून आंघोळ करून आलो आता मी. आणि मंडळी, आता हे आपण आता हे व्हिडिओ जे आहे का, आता हे आपण फ्रंट कॅमेऱ्याने बनवलं बा. तर फ्रंट कॅमेऱ्याची क्वालिटी कशी आहे ते तुम्ही आता मला नक्की सांगा कमेंटमध्ये, आहे का नाही? तर पाहू मग आता आपण काय करून, आहे का नाही? तर बहुतेक आता समजा करायसाठीच काहीच नाही. तर मग चला काय तरी आता समजा जरासं फिरू, है का नाही, शेतामध्ये. आणि मग करू काय काय करायचं, आहे का नाही त्याच्यानं. तर आता शेतामध्ये आता पुन्हा एकटाच आहे मी, है का नाही. तर आई बाबा गेले कळमनुरीत दवाखान्यात, आईला दवाखान्यामध्ये नेलं, है का नाही. तर आईला दवाखान्यात का नेलं तुम्हाला सांगतो, आईला हे पहा दमाचा त्रास, त्याच्यामुळं दमा जरा वाढला आईचा, त्याच्यानं आई गेली दवाखान्यामध्ये बाबाला घेऊन. तर त्याच्यानंतर आपल्याला आज संध्याकाळच्या जायचं पहा नांदेडला, है का नाही. तर नांदेडला मग पाहू आपण, आहे का नाही, कितीच्या गाडीवर जाऊ समजा, आहे का नाही. तर आपण आपली गाडी नेणार नाही नांदेडला, आपण बहुतेक लक्झरीने जाऊ कळमनुरीहून, नाहीतर मग एसटीने जाऊ, आहे का नाही. तर मग आता पाहू आता किती वाजता येतं मग, आहे का नाही, कळमनुरीहून. चला मग. तर मंडळी, आता इकडे मी बाहेर आलो पहा खोपीच्या, म्हणजे कसं आहे, जरा गरमी जास्त व्हायली.
आणि आता आपल्या इकडे शेतामध्ये कोणतरी समजा गवत फुकून दिलं का वाटते का नाही, बहुतेक मी चुलत्यानं दिलं का गवत फुकून, तुम्हाला दाखवतो पाहता मी. हे इकडे आहे तशी गवत फुकून दिलं बा हे इथं, ते काय करायला काम आहेत हे का नाही इकडं. तर मग चला म्हणजे आता काय करू आपण, आता हे व्हिडिओ ना आता इथंच एंड करू आपण. म्हणजे कसं आता हे व्हिडिओ समजा बराच मोठा झाला हे का नाही, म्हणजे कसं आहे कालपासून हे व्हिडिओ तयार करायला आपण हे का नाही. म्हणजे काल आपण कापूस फवारला तेव्हापासून हे का नाही. तर म्हणजे चला मग आता या व्हिडिओला आपण इथंच एंड करू. जरा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनल हे का नाही, आणि आपल्याला जरा सपोर्ट करा हे का नाही, शेतकऱ्याला, शेतकरी चॅनल आहे, त्याला त्याला गरीब माणसाचं चॅनल आहे का नाही. चला मग नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तो परत त्या व्हिडिओचा आनंद घ्या. Good bye.